Shri swami samarth. कसे आहात सर्वजण? चांगले असाल. स्वामींच्या कृपेने सर्वजण आनंदी जीवन जगावं हेच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर सकाळी पहाटे सव्वा चारला उठले होते, कारण आज अक्षय तृतीया होतं ना, तर म्हटलं चला आज लवकर योग आलेत उठण्याचे, तर उठावं म्हटलं, कारण पाणी पण आलेलं होतं सकाळी. तर उठलो, म्हटलं थोडंसं साफसफाई वगैरे करून घ्यावा. आणि माझ्या पाठीमागे साहेबही उठले, साहेबांनी पण गाडी वगैरे धुवून घेतली, कारण अक्षय तृतीया हा एक खूप मोठा सण मानला जातो हिंदू धर्मामध्ये. तर का तर हिंदू आणि जैन लोकांसाठी हा अत्यंत शुभ दिवस मानला जातो. वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातील तिसऱ्या दिवशी हा सण साजरा केला जातो. आणि साडेतीन मुहूर्तांपैकी अक्षय तृतीया हा एक सण मानला जातो, म्हणजे खूप विशेष असा हा दिवस मानला जातो. तर याच दिवशी शुभ का जे कार्य शुभ कर झ म्हणजे केले जाते ते खूप शुभ मानलं जातं, कारण कोणतंही ज कार्य ह्या अक्षय तृतीयेच्या दिवशी सुरू केल्यानंतर त्याचं नाश होत नाही, ते अक्षय होते अशी मान्यता आहे. तर आज आजच्या दिवशी पितरांना पण जेवू घातलं जातं. तर पितरांना पण जेवायला घालायचं होतं, त्याच्यामुळे आपली माझी सगळी सर्व तयारी चालू होती सकाळपासूनच. उठल्यापासून सडा सारवण वगैरे ते सगळं करून घेतलं, पहाटे उठून आवरून घेतलं आणि तेच आवरावर चालली होती. पहाटे उठलेलं खूप चांगलं असतं म्हणतात, ब्रह्ममुहूर्तावर उठलेलं, पण रोज काही उठणं होत नाही. साडेपाचपर्यंत उठतो, पण एवढं लवकर तर नाही उठणं शक्य होत, कारण रात्री पण उशीर होतो झोपायला. साडेपाचपर्यंत तर सकाळी मुलांना शाळेत जाण्यासाठी तर उठावंच लागतं. पण आज जरा लवकरच उठले होते. तर सगळी तयारी वगैरे चालू होती, साफसफाई चालू होती. तर अक्षय तृतीयाच्या दिवशी पितरांना वगैरे जेवण घातलं जातं आणि सर्व काही असं विशेष मानलं जातं. तर सगळे आवरावर झाली, आंघोळ वगैरे केली आणि देवपूजा केली. अक्षय तृतीयेच्या दिवशी मी असा घट भरते. तर असा घट वगैरे म्हणजे हा अक्षय कलश आहे ना, तो भर भरते मी. तर तुळशीची वगैरे पण पूजा करून घेतली आणि हळदीचं लेपन वगैरे केलं दरवाजामध्ये, देवाची पूजा वगैरे झाली. आणि त्याच्यानंतर म्हटलं असं अशा पद्धतीने मी अक्षय कलश भरत असते अक्षय तृतीयेच्या दिवशी. चांगला असतो भरलेला असं म्हणतात, तर मला तर चांगलाच <laughs> अनुभव आलेला आहे, तर तुम्ही एकदा करून पहा. तर मी भरत असते असा अक्षय कलश. आणि तो भरून झाल्यानंतर मग मी स रांगोळी वगैरे सकाळी काढून घेतली होती, पण सकाळी काही वेळ भेटला नाही सकाळी व्हिडिओ काढायला वगैरे. तर मग नंतर व्हिडिओ काढला, म्हटलं मग सगळा व्हिडिओ वगैरे एडिटिंग करताना <laughs> व्यवस्थित लावून घेता येईल. तर पूजा वगैरे झाली, स्वयंपाक केला आणि त्यानंतर आमच्या ह्या सासूबाई आहेत, खूप कष्ट सोसलेले होते आमच्या या आत्यांनी, पण त्यांना काय असे म्हणावं असे सुखाचे दिवस पाहायला भेटले नाही. पण असो, कारण मुलं पण सर्व सर्व मुलांनी वगैरे खूप काळजी घेतली, पण तरी पण ते म्हणतात ना, आयुष्य हे थोडंच असतं, जेवढं दिलं देवाने तेवढंच तेच गोड मानून राहावं. तर हे आमच्या सासूबाई आहेत, त्या नाही आहेत, सासरे आहेत. तर आम्हाला तीन तीन पित्र जेवू घालावं लागतात, कारण आमचे सासऱ्यांचे पण आई वडील आणि आमच्या सासूबाई असं तीन तिघांना मला जेवू घालावं लागतं. तर त्याच्यासाठीच सर्व आवरावर केली. त्याच्यासाठी मी दोन कऱ्हा आणि दोन केळी असे आणले होते. तर नाही, एक कऱ्हा आणि एक केळी, ते दोन केळी असे आणले होते, सॉरी बरं का. तर त्यांची पूजा वगैरे करते मी आता. तर ते पूजा वगैरे करण्यासाठीच साहेब पण थोडे मदत करू लागत आहेत, कारण त्यांच्याच आईला वगैरे जेवू घालायचं आहे ना, तर त्यांचा हातभार लागणं महत्त्वाचं होतं. आणि त्यांना सर्व काही जमणार नव्हतं. म्हटलं चला मी तुम्हाला थोडी मदत करते, पण त्यांच्याच हाताने करायला लागते पूजा, कारण मुलांनीच करायला पाहिजे पूजा वगैरे. पण त्यांना म्हटलं मी सर्व तयारी करून देते, तुम्ही फक्त पूजा वगैरे म्हणजे करा, त्यांना पूजन वगैरे करा. तर खाली गहू वगैरे घेतले, त्याच्यामध्ये करा वगैरे मांडला आहे आणि त्याला हळदी कुंकू वगैरे थोडंसं लावून घेतलं, चंदन लावून घेतलं. आणि कधी पण त्या पितरांनाच जे आपण तर्पण करतो, जे काही देतो, त्यामध्ये काळे तिळांचा अवश्य वापर करावा असं मला पण नव्हतं माहिती आधी, पण एका कीर्तनामध्ये महाराजांनी सांगितलं, तेव्हापास तेव्हापासून मी पण टाकायला लागले काळे तीळ. नाही तर मी आत आत्तापर्यंत तांदूळ वगैरे यूज करायचे, पण त्यांनी सांगितलं जे पित्रामध्ये जे आपण तर्पण वगैरे करतो, जे घास वगैरे देतो त्यांना, जे जेवण वगैरे देतो, त्यामध्ये काळ्या तिळांचाच वापर करायचा, तांदूळ वापरायचे नाही. कारण तांदूळ वापरलं वापरतो आपण ते शुभ कार्यासाठी आणि देवांसाठी, तर तांदूळ वापरायचे नाही म्हणून म्हणून मग मी तांदूळ घेतले नाही, काळे तिळच वापरले. तर अशा भोळी बाबडी आपली <laughs> जशी आमच्या म्हणजे जशी मी पहिल्यापासून मांडते अशीच पूजा मांडते मी. तर या पद्धतीने मी करा केळीची पूजा करू राहिले. आणि हे पहा, असे अशा पद्धतीचे काळे तीळ असतात, हे काळे तीळच वापर वापरायचे आणि ते काळे तीळच व्हायचे. त्यानंतर हे ग्रास वगैरे जे जे देतात आपल्याला त्या करा केळीबरोबर, ते पण त्यामध्ये थोडंसं त्या दोन्ही याच्यामध्ये थोडं थोडं सोडून दिले. आणि करा केळीला त्यामध्ये ते जो नाडा असतो तो नाडा प पंचधातूचा जो दोरा, आमच्याकडे नाडाच म्हणतात त्याला, तर तो एक किंवा तीन किंवा पाच या पद्धतीने बांधावा लागतो. विषम संख्येमध्येच बांधायचा असतो तो. एक एक पदरी बांधा किंवा तीन किंवा पाच या या पद्धतीने बांधावा लागतो. तर त्यांच्या गळ्याला तो तिथे बांधावा लागतो करा केळीच्या, तर तो बांधते.
म्हणजे खूप छान अशी याची मांडणी कर करावं लागते. पण मला जसं श माहिती आहे, जेवढं माहिती मी त्या पद्धतीनेच करते. गावागावाची पद्धत वेगवेगळी असते. आमच्या घरामध्ये अशी पद्धत होती. तर आमच्या घरामध्ये मध्ये ना आमच्या सासूबाईंचे सासू सासरे खूप ल म्हणजे त्यां आमचे सासरे लहान असतानाच वारलेले होतं, आईवडील ते मामांचे आमच्या. त्याच्यामुळं त्यांना का आमच्या सासूबाईंना एवढं सांगणारं मोठं कोणी नव्हतं, त्याच्यामुळं त्यांना एवढं काही माहीत नव्हतं. त्या ब मला काय म्हणायच्या, मला काय एवढं माहीत नाही आहे, तुला जसं येईल तसं तू करत जा. माझं लग्न झाल्यापासून मीच घालते सगळे पित्र वगैरे, कारण सासरे आमच्याकडेच होते, त्याच्यामुळं मग मीच घालायचे. पण जसं येईल तसं म्हणून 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 मी खूप म्हणजे नाही का एका एखाद्याला विचारून विचारून मोठ्या माणसांना विचारून कसं करतात काय करतात, त्यामध्ये माझी आजी माझी मम्मी वगैरे ते सर्व सांगायचे, असं करत जा, चांगलं असतं बाळा ते. तर खरंच पितरांना केलेलं कुठं वायाला जात नाही, कारण पितरांचं पितरांना जेवढं आपण जे दान वगैरे देऊ, जेवढं जेवण वगैरे घालू ना, तेवढं पित्र छान आशीर्वाद देतात. कारण पितृदोष हा खूप खतरनाक असतो, याचा अनुभव माझ्याशिवाय कुणालाच माहीत नसेल, कारण मी कोणत्या कोणत्या संकटातून गेलेले आहे, आमचं घर कोणत्या कोणत्या संकटातून गेलेले हे मलाच माहिती आहे. तर पितृदोष खूप खतरनाक असतो, तर त्याच्यामुळे ना थोडंसं पितरांना जेवण वगैरे घातलं नाही आणि त्यांचं काही कमी होत नाही, संसारात भरभराटच होते. तर छान अशी पूजा मांडली आहे आणि जेवणाचे ताट वगैरे तयार केलेत. आता पित्र वगैरे येतच असतील, तर त्यांचे मस्त असे पाय वगैरे धुवून घेतले मी पित्रांचे. पित्र आलेले आहेत, तर पित्र म्हणजेच आमच्या शेजारच्या काकू वगैरे त्यांना मी बोलवलं, दोन सुवासनी आणि एक काका, असे मला तीन जणं घालावं लागतात. म्हणजे एक सासूबाई आणि दुसरे आमच्या मामांचे आईवडील, अशा पद्धतीने मला तीन जणांना घालावं लागतं. तर तिघांना मी मस्त पाय वगैरे धुवून त्यांची पूजा करून घेतली. त्यानंतर त्यांना घरामध्ये जेवायला बोलून त्यांचं सर्व जिथले तिथं केलं सगळं, त्यांचं पूजा वगैरे केली आणि त्यांना जेवू घातलं. तर कसं वाटलं हा छोटासा व्हिडिओ नक्की सांगा. Shri Swami Samarth.